कागदावरची टेंभू योजना प्रत्यक्षात उतरवणारे संपतराव देशमुख यांचे नाव टेंभू योजनेला देण्यात आलं होतं. माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख. स्वर्गीय आमदार संपतराव देशमुख यांच्या पुढाकारातून एकोणीसशे पंच्याण्णव साली टेंभू योजनेची सुरुवात तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी नारळ फोडून सुरू केली. आमदार संपतरावजी देशमुख यांनी केलेलं कार्य, त्यांनी केलेला त्याग सर्वश्रुत आहे. त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री नारायण राणे यांनी स्वर्गीय आमदार गणपत संपतरावजी देशमुख जलसिंचन प्रकल्प असे नाव टेंभू योजनेस देण्यात येत आहे असा जी आर मंजूर करून ताकारी योजनेच्या पंपगृहाच्या उद्घाटन प्रसंगी ताकारी येथील कार्यक्रमात जाहीर केलं होतं. परंतु राजकीय हेतू पुरस्कार हे नाव जाणून बुजून आजही कार्यकारणातील अडथळे ठरले आहेत. स्थानिक नेते टेंभू योजना म्हणजे गणपती दूध पितो अशा वल्गना करत होते आणि आज तेच नेते टेंभूच्या पाण्यासाठी ऊर बडवून घेत आहेत. आजही फाईल काढून बघा, टेंभू योजनेला स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख यांचं नाव देण्यात आलं होतं हेच सापडलं. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख हे कडेगाव सांगली लोकसभेचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचार सभेत बोलत होते. कडेगाव प्रतिनिधी power Marathi news. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.
आम्ही कुठल्या विरोधकाला घाबरत नाही, परंतु आमच्यातून आमच्यात काय गडबड होता कामा नये. आम्ही तळ हाताच्या फोडाप्रमाणे ही माणसं सांभाळलेली आहेत. सत्ता असू दे नसू दे, आम्ही काही असलं दोन हात, कलेक्टर असू दे, मामलेदार असू दे, फौजदार असू दे, दोन हात करून माणसाच्या कॉलरला धक्का कधी लागू दिला नाही. म्हणून ही जनता सत्ता नसली तरी आमच्या पाठीमागे.